आम्ही तर स्वागतच करतोय, त्यांचं करतो. त्यांना वाटत असेल तर त्यांच्या पिताजीने आलं तर जास्तच चांगलं होईल.
शिर्डीला कोण मग?
हां, शिर्डीला शिर्डीचे समर्थ आहेत मतदारसंघातले लोक उमेदवार द्यायला.
शिर्डीला कोण? विरोधकांना पण, विरोधकांचा पण
हां हां आहे ना, काय अडचण नाही ना. विरोधक म्हणजे आम्ही आम्ही विरोधक ना.
त्यांच्या विरोधात
<laughs>
हे पहा, आता हे आव्हान हास्यास्पद आहे, कारण की त्यांना माहिती आहे की साहेब काय तिकडे जाणार नाहीत. इथं त्यांची विधानसभा आहे, इथं त्यांनी काम केलेलं आहे. मग सुजय विखेचं काय एवढं भाऊ करताय? मी यायला तयार आहे ना. तर सुजय विखे भरपूर आहे, सुजय विखेच्या वडिलांची आवश्यकता तिथं नाही. ते कोण इच्छा व्यक्त करणार आहे? त्यांचा काही संबंध नाही भारतीय जनता पार्टीच्या. हा, त्यांची आतमधून जी सेटलमेंट आहे भारतीय जनता पार्टी बरोबर, हे त्यांनी बोलून दाखवल्यामुळे ती उघड झाली.
सुजय नाही, स्वतः राधाकृष्ण विखे यांनी माझ्यासमोर येऊन निवडणूक लढावी Sangamaner मध्ये.
समोर समोर सामना व्हावा.
असं की त्याला काही त्यांनी आव्हान द्यायची गरजच नाही ना. जनतेची इच्छा असेल तर आम्ही जरूर उभं राहू, त्यात काही वावगं काय? मतदारसंघ काय कोणाच्या मक्तेदार नाही ना, का त्या काही कोणाच्या काही नावाने ताम्रपट लिहून दिलं काय? जनतेचा मतदारसंघ आहे, जनतेने ठरवलेलं आहे, हे काय प्रायव्हेट लिमिटेड कंपनी नाही ना.
ते होतं शिर्डीमध्ये शिर्डीमध्ये इतर भाजपचे अनेक उमेदवार आहेत म्हणजे इच्छुक आहेत आणि तुम्ही तिकडे जा.
नाही, म्हणजे भारतीय जनता पक्षाची काळजी त्यांनी का करावी? त्यांना भाजपा द्यायचं आहे काय?